कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा ठाणे व OBC संघर्ष समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने शहापूर येथील जनकल्याण विद्यालयात संयुक्त जयंती महोत्सव आयोजित करण्यात आले होते. त्यानिमित्ताने सकाळी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा तर संध्याकाळी वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तिन्ही स्पर्धांमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उत्तम प्रतिसाद दिला. वक्तृत्व स्पर्धेत साक्षी विशे प्रथम, मधुरा हारणे द्वितीय, शुभांगी फरडे तृतीय, तर निबंध स्पर्धेत वैभवी जाधव प्रथम, कांचन फरडे द्वितीय, मुग्धा पवार तृतीय. त्याचबरोबर वेशभूषा स्पर्धेत उपासना किरपण प्रथम, स्वरा शर्मा द्वितीय, तर संभाजी बेरे यांनी तृतीय स्थान पटकावले. संध्याकाळी याच ठिकाणी जागर महापुरुषांचा हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुकोबारायापासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य उपस्थितांसमोर मांडत असताना महापुरुषांच्या जीवनावर आधारित गाणे व डान्स यांचे सुंदर सादरीकरण करण्यात आले. तर समाजात महापुरुषांचे विचार पेरणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांचा, पत्रकारांचा, विविध क्षेत्रात विशेष योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. एकूणच पूर्ण दिवसभर महापुरुषांच्या विचाराचे जागर या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आखिर संताला कलम दे. ले जाओ, ले जाओ इसे हमारी नजरों के सामने से, निकालो इसकी आंखें. संभाजीचा मस्तक कलम करा आणि दादांनो, संभाजी
शिवछत्रपती हे नाव उच्चारलं की काळजामधून अंगार पेटतो, कारण हे नाव आहे एका अशा व्यक्तीचं.
मराठों को तो यही कबर में डालेंगे. संभाजींना घेऊन नुसता पळत होता उग्रखान.
राजा गप्प बसला नाही, तर स्वराज्याच्या मावळ्यांना घेऊन स्वतः रणभूमीत उतरला, लढला.
वीरावर जिवंत मुलांच्या हाती लागले. त्यांना वाचवण्याचा खूप प्रयत्न झाला, पण आणि 11 मार्च 1689 रोजी संभाजी महाराजांनी या जगाचा निरोप घेतला.
दीपचंद्रलेख वर्धी विष्णुपंडिता सहासून शिवशीर्ष मुद्रा भद्राय राजुते.
सह्याद्रीच्या कडेक पारी नाथ भवानी गाजे, काळजात राहते आमच्या, रक्तात वाहते राजे, रक्तात वाहते.
आणि इथे जमले सर्व रसिक श्रोते हो, मी दत्तुला नारायण शिदवले. आज मी इथे एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्या समाज
त्यांना पण प्रशस्तीपत्र व पुस्तक दिलं जाईल. तरी आपण संध्याकाळी ठीक 6 वाजता आपल्या आई वडिलांना घेऊन.
त्याला वाटलं.
मी जिजाऊच बोलते. बऱ्याच दिवसापासून तुमच्याशी बोलायचं होतं, पण आज संधी मिळाली. अंधार फार झाला, दिवा.
राष्ट्रपुरुष घडवायचे असतील तर आधी तायांनो ही सुरुवात आपल्या उंबरठ्यावर झाली पाहिजे. म्हणून शिवबाला जसं घडवलं जिनं अशी जिजाऊ बनावी. शिवबाला जसं
मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या वेशभूषेचे नाव सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. सावित्रीबाई फुले या
जरा जोरदार टाळ्यांचा गजर करूया.
माझे नाव आराध्या दिनेश चौधरी. शिवबा तोरणा किल्ल्याच्या खोदकामात ज्या मूर्त्या आणि मृदा सापडल्या.
वाकणारही नाही, झुकणारही नाही, वाकणारही नाही, झुकणारही नाही. अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार.
रणरागिणींना या व्यासपीठावर आळवते, स्मरण करते, वंदन करते. पुढच्या स्पर्धकांना
हरिभक्त परायण भानुदास महाराज, आपण सुद्धा मंचावर यायचं आहे. आज ते आजारी झाल्यामुळे, आजच ते आजारी झाले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या ऐवजी मी बोलणार आहे, तर तुम्हाला सांभाळ.
जिजाऊ माऊलीला वंदन केलेलं आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. कुणबी समाज उन्नती संघ शाखा ठाणे.
द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा, एक आशा, एक रंगी. मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा. ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी.
पृथ्वीवरती असा झाला एक अजिंक्य छावा, मर्द मावळा स्वराज्याचा हा पुन्हा जन्मास यावा. पितृ देशासाठी याने सोसले अनेक वनवास, उत्तर दक्षिण दिग्विजया.
छत्रपती.
छाती ठोक हे सांगू जगाला, छाती ठोक हे सांगू जगाला.
तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.